आपण पाहत आहे M twenty four news.
Sangli येथे आयटक बांधकाम फेडरेशन व सांगली जिल्हा नोंदणीकृत बांधकाम कामगार हक्क व संघर्ष समितीच्या वतीने निदर्शने. बांधकाम कामगारांची नोंदणी व नूतनीकरण व लाभाचे अर्जाबाबत तालुका सुविधा केंद्रातून कामकाज सुरू ठेवावे व पोर्टल बांधकाम कामगारांसाठी पूर्ववत प्रमाणे सुरू ठेवा या मागणीसाठी फेडरेशनच्या वतीने व जिल्ह्यातील बाराहून अधिक नोंदणीकृत कामगार संघटनांनी स्थापन केलेल्या हक्क व संघर्ष समितीच्या वतीने जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला व आपल्या मागणीचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त मुजावर साहेब यांना देण्यात आले. यावेळी बांधकाम फेडरेशनचे राज्याध्यक्ष विजय बचाटे, इब्राहिम पेंढारी, गौतम कांबळे, अफजल मुजावर तर हक्क व संघर्ष समितीच्या वतीने निवास गायकवाड, अहमद मुंडे, सलीम सय्यद, अमरसिंह माने, अमित कदम, सागर चव्हाण, अजित खंदारे, गणेश शेवाळे, दादासो सदाकळे, निलेश दाभाडे, शरद धनवडे, जितेंद्र सूर्यवंशी, अक्षय चव्हाण, सौ सरिता माने, वर्षा गडचेसह पदाधिकारी उपस्थित होते. तर राजकुमार पाटसुते, शरद सूर्यवंशी, शरद यादव, निवास सोन्नर, उमेश जाधव, नंदकुमार माने, सुरेश सूर्यवंशी, इब्राहिम पटेल, वृषभ कोठारी, पांडुरंग पाटील, रमेश वाडकर सब विविध संघटनांचे पदाधिकारी तर कामगार वर्गातून शरद गिरी, वेगवान शिंदे, संजय गायकवाड, दिलीप माने, दादासो बल्लाळसह हजारो संख्येने कामगार उपस्थित होते.
आज सांगली येथे दोन डिसेंबर सांगली जिल्ह्यातील सर्व कामगार संघटना संयुक्त समिती, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशन आयटक यांच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयावर जोरदार निदर्शने आम्ही आज आयोजित केली होती. त्या पद्धतीनं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज ही आंदोलनं सुरू आहेत. या आंदोलन करण्याचं महत्त्वाचं कारण की आठ नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे कल्याणकारी मंडळाचे सचिव यांनी एक परिपत्रक काढलं आणि महाराष्ट्रातल्या बांधकाम कामगारांचं जे पोर्टल, जी वेबसाईट चालू आहे, ही वेबसाईट पूर्णपणे बंद केलेली आहे. आणि ही वेबसाईट ज्या वेळेपासून म्हणजे दोन हजार अकरापासून मंडळ चालू झालं, ज्या मंडळ चालू झाल्यापासून कामगाराला कामगाराचे नोंदणी करण्याचे आणि विविध प्रकारचे लाभ घेण्याचे अधिकार हे कामगाराला स्वतःच होते, ते आठ नोव्हेंबरपासून या महाराष्ट्रातल्या कल्याणकारी मंडळानं पूर्णपणे बंद करून ठप्प केलेलं आहे आणि कामगाराला वाऱ्यावर सोडलेलं आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की तालुका केंद्र चालू केलेले आहेत आणि तालुक्यामध्ये आम्ही ही नोंदणी सुरू करतोय, पण महाराष्ट्रामध्ये त्यांच्याकडून आकडा बघितला तर चोपन्न लाखापेक्षा जास्त नोंदीत कामगार महाराष्ट्रातले आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये साडेतीनशेपेक्षा जास्त फक्त तालुक्या पातळीवर एक एक केंद्र केलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बघितलं तर लाखोच्या पटीमध्ये कामगारांची नोंदणी आहे आणि या कामगारांच्या नोंदणीला कामगाराला कोणत्याही प्रकारचा लाभ मिळू नये, कामगाराला कोणताही नोंदणी प्रकाराने आणि या कल्याणकारी मंडळातला लाभ मिळू नये याची पूर्णपणे तयारी या कल्याणकारी मंडळानं आठ नोव्हेंबरला केलेली आहे. याच्या निषेधार्थच आज आम्ही या जिल्ह्यामध्ये सांगलीमध्ये सर्व संघटना आणि महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार फेडरेशन आयटकच्या वतीनं निदर्शने करत आहोत.
पडलंय, त्याला राहायला अवस्था वाईट आहे. आयुक्त साहेब, तुमच्यापासनं वर आवाज जाऊ दे मंत्र्यापर्यंत की बाबांनो, त्याला खरोखर घरकुल नाही, त्या घरकुल शंभर पैकी दहा तरी द्या. आयुक्तांनी आपला मोठेपणा दावला, विचार सगळ्यांच्या गर्दीत आले अर्ज घ्यायला, म्हणजे त्यांचं टाळे वाजून जरा गांभीर्यानं का घ्या. ही सगळ्या संघटनेची वरजमुठ झाल्या साहेब, सगळ्या पक्षाचे, शिवसेना, भाजप, काँग्रेस, इंटक बिंटक, शेकाप, सगळ्यांची एक वज्रमुठ झाल्या. आणि आम्ही फक्त शॅम्पल आज खरोखर आलोय, नंतर लवकर निर्णय जाहीर आला. आठ दिवसामध्ये आमच्या या सगळ्या व्यथावरपर्यंत तुम्ही कळवा.
सर्व संघटना वतीनं मिळून कडे जे काही निवेदन दिलेले आहेत त्या मागण्या आठ दिवस न लावता मी आजच शासनाच्या दरबारी सादर करतो. त्या मागण्यांच्या अनुषंगाने सकारात्मक निर्णय घेण्यासाठी स्वतः शासनाला विनंती करतो. धन्यवाद.